नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार सव्वीस तर वेळापत्रक आलंय की नाही यावरती चर्चा करू. बऱ्याच ठिकाणी तुम्ही युट्यूबवर चॅनलवर बघितले असतील अशा प्रकारचे हेडलाईन की बाबा बोर्डाचं वेळापत्रक आलंय आलंय की नाही यावरती बऱ्याच लोकांनी आपली मतं मतांतरे मांडली. आता आपण प्रूव्ह करून बघूयात की खरंच वेळापत्रक आलंय का. तर बोर्डाच्या परीक्षेचं जर वेळापत्रक आलं तर ते सगळ्यात अगोदर तुम्ही कुठं बघायचं ते पण सांगतो. सगळ्यात आधी तुम्ही जे काही न्यूज चॅनल्स आहेत त्याच्यामध्ये बघा. बाकी इतर युट्यूब चॅनलवरती आमच्यासारख्या तर आम्ही अंदाजच व्यक्त करत राहणार, पण पहिला मुद्दा तुम्ही न्यूज चॅनलवरती बघायचं. पण त्याच्यात सुद्धा जास्त इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे काय, तर बोर्डाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती बघायचं. तर आता आपण प्रत्यक्षात बोर्डाच्या वेबसाईटवरती जाऊन जर बघितलं तर आपल्याला काय दिसतंय बघा. बोर्डाच्या वेबसाईटवरती जायचं, बोर्डाच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तिथं विद्यार्थी लॉगिनचा एक ऑप्शन असतो, त्या विद्यार्थी लॉगिनच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. विद्यार्थी लॉगिनच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर वेळापत्रकाचा ऑप्शन आहे, त्या वेळापत्रकाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. वेळापत्रकाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सध्या तरी या वर्षीचं वेळापत्रक दिसत नाहीये, दोन हजार सव्वीसचं दिसत नाहीये, तर दोन हजार पंचवीसची जी काही पुरवणी परीक्षा असते तिचं वेळापत्रक सध्या दिसतंय. म्हणजे मार्च दोन हजार सव्वीसच्या बोर्डाच्या परीक्षेचं वेळापत्रक अजून बोर्डाकडून जाहीर झालेलं नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही जरा टेन्शन कमी घ्या. अजूनपर्यंत वेळापत्रक जाहीर झालेलं नाहीये, पण टेन्शन कमी नाही घ्यायचं, थोडं तरी टेन्शन आपल्याला घ्यावं लागणार आहे, कारण परीक्षा आपली जवळच आहे. या वर्षी जर बोर्डाची परीक्षा बघितली तर ती कधी होईल यावरती थोडीशी चर्चा करू. बघा, मागच्या वर्षी जर आपण बघितलं तर मागच्या वर्षी आता दहावीची बोर्डाची परीक्षा कधी होती तर एकवीस फेब्रुवारीला होती. आणि दरवर्षी जर बघितलं मागच्या वर्षीच्या अगोदर तर ती मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात व्हायची, परंतु मागच्या वर्षीपासून इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा लवकर घेण्यात येत आहे. म्हणजेच एकवीस फेब्रुवारीला मागच्या वर्षी घेण्यात आली होती, या वर्षी सुद्धा दुसऱ्या आठवड्यात किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये, म्हणजे साधारणतः तिसऱ्या आठवड्यात घेतली होती फेब्रुवारीच्या. त्यामुळे यावर्षी सुद्धा फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा असेल आणि बारावीची बोर्डाची परीक्षा पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला आपलं अभ्यासाचं नियोजन जे आहे ते सुरू करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे इयत्ता दहावीची तुमची शाळेची जी पूर्व परीक्षा आहे ती लवकर असेल. दरवर्षी पूर्व परीक्षा जानेवारी महिन्यामध्ये असते, यावर्षी डिसेंबर महिन्यामध्ये पूर्व परीक्षा असेल, त्यामुळे तुम्हाला तयारीला लागायचं आहे. आता महिना चालू आहे सप्टेंबर, कधी संपल त्याचा पत्ताच लागणार नाही. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, चारच महिने आपल्या हातामध्ये. चार महिन्यांचं नियोजन कसं करायचं यावरती विचार करा. अभ्यासाचं वेळापत्रक बनवलं नसेल तर आत्ताच अभ्यासाचं वेळापत्रक बनवा आणि अभ्यासाला लागा. आत्तापासून नियोजन करा, अभ्यासाचं वेळापत्रक करा, कुठल्या विषयाचा किती अभ्यास झालाय ते समजून घ्या, किती राहिलाय ते पण समजून घ्या, राहिलेला अभ्यास करा, पूर्ण लवकरात लवकर सिलेबस कसा तुमचा कव्हर होईल त्यावरती लक्ष द्या. तो सिलेबस कव्हर झाल्यानंतर प्रश्नपत्रिका सोडवणं, त्या सोडवण्याला सुद्धा जास्तीत जास्त वेळ द्या. प्रश्नपत्रिकांचा सरावाला सुद्धा तुम्हाला वेळ मिळाला पाहिजे. ठीक आहे, तर एकंदरीत दहावीचे बोर्डाची जी परीक्षा दोन हजार सव्वीसची आहे ती यावर्षी सुद्धा लवकर असेल, त्यामुळे फेब्रुवारीमध्ये परीक्षा असेल. जसं वेळापत्रक येईल तसं तसं आम्ही तुमच्या समोर ते वेळापत्रक घेऊन येण्याचा प्रयत्न करू. लवकरात लवकर हे वेळापत्रक बोर्डाकडून जाहीर केलं जाईल, परंतु दिवाळीनंतर साधारणतः ते जाहीर केलं जाईल असं मला वाटतंय. आणि एकदा ते वेळापत्रक समोर आलं की त्यावरती मी नक्कीच एखादी व्हिडिओ लवकरात लवकर बनवेल. परंतु तत्पूर्वी नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.